नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली खूप लवकर, आज साडेआठ पण नाही झाले, खूप लवकर उठलेलो. साहेबांना जायचं होतं, त्यांच्या मित्राची ऑफिसची पूजा आहे. तर आम्ही सकाळी साडेपाचलाच उठलेलो दोघं पण. मी तर पाच वाजेपासून उठलेली आणि मग हे गे जाऊन आले तिकडे. मी बाकीचं आवरत होते, मशीन वगैरे लावली, ते केलं, हे गेलेत आणि पुन्हा आले. मग का आले साहेब?
बोललो चल तू पण पूजेला, चांगले आपले मित्र आहे, त्यांच्या ऑफिसची पूजा आहे, एक पाच मिनटं जाऊन दर्शन वगैरे घेऊन जाऊ. सत्यनारायणाची पूजा आहे, नाही बोलायचं नसतं आमंत्रण आल्यावर, म्हणून मग जाऊ.
हां, पण ते थोडे वेगळे ना, वेगळी पूजा वगैरे.
हां हां मग थोडं वेगळ्या पद्धतीची म्हणून बोललो चल जाऊन येऊ.
मला बोलले तुला खूप छान वाटेल. हां, आणि तिथे गेले तर त्यांचे मित्र वगैरे बोलले एकटाच आला, वहिनीला का नाही आणलं? मग हे पुन्हा आले आता मला घ्यायला आणि माझं खूप काम पडलेलं आहे अजून. पण बोलले राहू दे काम, एक दिवस यशला सांग बाहेर आणून खा, पण चल तू आता बोलवताय तर चल. आणि त्यांच्यामध्ये खूप लवकर त्यांनी नवीन ऑफिस चालू केले, तर खूप लवकर पूजा असते त्यांची. तर मांडणी वगैरे सगळे झाली, मला बोलले चल तू खूप छान आहे, तर पुन्हा घ्यायला आले. जवळच होतं दहा पंधरा मिनिटावर. तर चला आता निघते आणि तुम्हाला थोडीशी पूजा वगैरे दाखवते. बाकीचे कोणाला नाही घेणार का, तर ते थोडेसे वेगळे लोक आहे आपल्यापेक्षा. कोणाला आवडेल नाही आवडेल, कोणाला घेणार नाही, पण पूजा वगैरे कशी ती नक्की दाखवेल. आणि साधी सिंपल मस्त साडी घातली, मला संगीताने घेतलेली ही साडी सगळ्या ताईंना आवडती आणि मला स्वतःला खूप आवडते. मेन म्हणजे हिचं कलर आणि वजनाला वगैरे अजिबात नाही, थोडंसं लाईटली फक्त केलं, थोडीशी लिपस्टिक लावली, बाकी काही मेकअप नाही केला. आणि देवपूजा वगैरे करून झाली, मशीन लावली, आता निघते. तर चला मग दाखवते पूजापाठ तुम्हाला तिथे गेल्यावर मग.
ठीक आहे, त्यांचंच दुकान आहे.
अच्छा अच्छा, हां,
आपल्याच हॉटेलच्या पूजेला पाहिजे. हा चालेल.
नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वरदानाय नमः नमः. श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वरदानाय नमः नमः. श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वरदानाय नमः. श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वशमानाय स्वाहा. महागणपतये नमः. ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वरदानाय
<laughs>
परमगुणवीकवन्द्यः परमगुणवीकावाकृतिरञ्जनानां निखिलगुणगणार्णवभरितपदपदनामः.
विनियोगः ओम। और विश्वास से प्रार्थना करके सब लोग बोलना चाहिए। अग्नये नमः, स्वस्ति, श्रद्धां, मेधां, यशः, प्रज्ञां, बलं, आयुष्यं, तेजः, आरोग्यं देहि मे हव्यवाहन देहि मे गणनायक गणपति गोविंदानि गोविंद
अग्निये नमः.
गोविंदा गोविंदा.
यदा यदा स्थानं प्रवारयामि अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्षं मया दानधर्मानमे देव क्षमस्व पुरुषोत्तम. ओम श्रीदेवताभ्यो नमः. ओम प्रार्थनां समर्पयामि.
दस मिनट
ओम రెండు నోట్లు కూడా దానం కొరలేదు, రెండు నోట్లు దానం కొరలేదు, బ్రాహ్మణుడు దానం కొరలేదు.
ये जो छुट्टा है.
अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्षं मया दानधर्मानमे देव संप्रददे हिरण्यगर्भगर्भस्थं देववीरं भवामरोह अनंत पुण्य यदाभ्यं हिरण्यं तुभ्यमहं संप्रदे दत्तमं वा कर्मदाङ्गामृत.
हे गणपती बाप्पा असे मस्त फुलांचे गणपती बाप्पा तयार केले होते इथे आणि रांगोळीमध्ये पण मस्त केले.
बाळ आहे तिथे, त्याचं राहू दे ना.
नमो नारायण नमः। ओम श्री महालक्ष्मी नारायण श्रीदेवताभ्यो नमः। ओम मंगल नीराजनं रक्षां धारयामि. कुरु मे गृहे श्रीः सुधान्यवृद्ध्यं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्ध्यं कुरु मे गृहे श्रीः विभूतवृद्ध्यं कुरु मे गृहे श्रीः. ॐ सुमको सुन्दरतरो सनाथो सुखचित्तनो सराराजतपाराभ्यो रमा नारायणोस्तमः. श्री महालक्ष्मीनारायणाभ्यां नमः. प्रार्थनां समर्पयामि. धान्यवृद्ध्यं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्ध्यं कुरु मे गृहे श्रीः विभूतवृद्ध्यं कुरु मे गृहे श्रीः अलक्ष्मी निवा महागणपति
किती?
महालक्ष्मी ಎಷ್ಟೇ ಒಂದು ವ್ಯಾಪಾರ ವ್ಯವಹಾರ ಮಲ್ಪನ ಯೋಗ ಭಾಗ್ಯದ ದೇವರ ಅನುಕೂಲ ಮಲ್ಪಡು. ಅಂಚನೆ ದಿನೇಶನ ವ್ಯಾಪಾರ ವ್ಯವಹಾರ ಅಭಿವೃದ್ಧಿಪೂರ್ವಕ ದ್ರವ್ಯ ಲಾಭ, ಕೀರ್ತಿ ಲಾಭ, ಶತ್ರು ಪರಾಜಯಾದಿ ದವಸ ಧಾನ್ಯ ಧನ.
शिरा उपमा.
Thank you.
One eighty M L दीडशे रुपयावाला पण
तर आलेत घरी आता साडे दहा वाजले, दोन तास <laughs> गेले तिकडं. पण जे होम हवन केलेला होता एवढा धूर एवढा धूर सगळं एकदम असे डोळ्यांची आग व्हायला लागली, खूप खूप डोळ्यातून पाणी वगैरे. पण खूप छान पूजा करतात ते लोक, खूप सुंदर पूजा करतात. त्यांनी नवीन हॉटेल चालू केलं आहे आणि एक साईडला ऑफिस पण चालू केलं, तर त्याची पूजा होती त्यांची. पण मी जास्त त्या लोकांना असं नाही घेतलं, जेवढं होईल कमीत कमी घेतलं मी सगळं, का ते साऊथ इंडियन लोकं तर त्यांना आपलं एवढं. पण छान पूजा झाली, मस्त एकदम भारी वाटत होतं. पूजेची मांडणी वगैरे वेगळीच असते त्यांची, सगळं काही असं छान. त्या दोन ताई होत्या त्या, त्यांच्या त्या ते दोघं आहेत, त्यांच्या वाईफ होत्या. आता अजून सगळं आवरायचं आहे, मशीन लावून गेली, ते कपडे सुकायला घालायचे, जेवण बनवायचे. आता काय गडबडीमध्ये काही आता रेसि रेसिपी वगैरे काही घेणार नाही, पटकन यशसाठी काहीतरी बनवते लवकर, कारण तो आता बोलला तू बनव आरामात, मी साडे अकरापर्यंत येतो, तर एक तासामध्ये होऊन जाईल. पहिले यशसाठी बनवते. पनीरमध्ये वाटाणा नाही तर बोलला नको बनवू मग ते पनीर, वाटाणा असल्याशिवाय त्याला खायला बरोबर वाटत नाही. मग आता दुसरी भाजी बनवायला घेतली. पहिलं पीठ मळून ठेवलं, पहिला भाताचा कुकर लावला आणि इथे पीठ वगैरे भिजवून ठेवलं. आणि बघा आता मला ही उसळ बनवायची, मोडाची उसळ बनवायची आहे. तर मी फ्रीजमध्ये ठेवली, काढून घेतली, दोन टमाट्याची प्युरी करून घेतली आणि एक कांदा कापून घेतला मी असा. कुकर गरम व्हायला ठेवला आहे, पटकन होईल म्हटले कुकरला. एका कुकरला भात लावला आणि एका याच्यामध्ये लगेच थोडंसं तेल घातलंय, असं ठेवलंय, थोडंसं जिरं, कांदा, तेजपान नंतर घालणार.
यामध्ये मी लसूण अद्रक काहीच घातलं नाही, का तर वाटण घालणार आहे मी. वाटणामध्ये आपलं सगळं आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण, सफेद तीळ सगळं आहे. आता इथे फक्त कांद्याबरोबर मी प्युरी परतून घेते थोडीशी, कारण कापून जर बनवलं तर वेळ नव्हता एवढा. मिक्सरला बारीक केलेली पटकन तेलामध्ये तळल्या जाईल म्हणून लवकर मी अशी हे करून घेते. वेळ हे तेजपान पण टाकून देते, कोथिंबीर टाकून देते. आता तेलात नाही घातली, अशी वरतून घातली थोडीशी, म्हणजे खूप काळी नाही पडणार. असं परतून घेतले, तेल सुटले आता चांगलं. आता इथे अर्धा चमचाभर, छोटा चमचा आहे, छोटा चमचा अर्धा चमचा ते मी हळद घातली आणि एक छोटा चमचा भरून मी धना पावडर, एक चमचा थोडासा एव्हरेस्टचा गरम मसाला, अंदाजे एक चमचाभर ठेवली, पण घेताना पुन्हा धुवूनच ठेवत असते, घेत असते. हे परतून झाल्यावर थोडंसं वाटण घालणार आहे, का तर वाटण मी परतून ठेवलेलं आहे. वाटणामध्ये मीठ आहे, आता अंदाजे एक चमचा भरून मीठ घेतलंय मी, नाही तर असे बेचव नाही लागत म्हणजे मग, कारण मिठाचं मसाल्यांचं सगळं त्याला कोटिंग लागतं. आणि मग थोडंसं वाटण जे आहे ते परतून घेणार ना गरजेचं. एका शिट्टीमध्ये उसळ शिजून जाते. वाटण बघा परवा दाखवलं मी तुम्हाला हे, तर एक मोठा चमचा भरून वाटण घेतलंय. हे असं वाटण करून ठेवलं ना अजिबात, आता पनीरची भाजी जरी बनवायची होती तरी टेन्शन नव्हतं की पटकन बनणार होते वाटणामध्ये, पण त्यासाठी ओला वाटाणा पाहिजे तर तो नव्हता माझ्याकडे. आता परवा बाजारात गेले तर खूप महाग होता इथे, आणि मग ते बायकायला जाऊन आणलेलं बरं. इथे सत्तर ऐंशी रुपये पाव किलो होता, पावमध्ये ते अर्धे सालच निघतात आणि अर्धाच वाटाणा निघतो, मग त्यापेक्षा नको म्हटले. आता गरम पाणी करून ठेवलं आहे मी. शक्यतो अशा रशांच्या भाज्याला तर मी गरमच पाणी वापरते, याच्यामुळे खूप फिक्की भाजी असते आपली. एक पूर्ण तांब्या पाणी मी घालणार आहेत, म्हणजे एकदम घट्ट नाही किंवा एकदम पातळ नाही भाजी. आज एकच भाजी होणार आहे. आता बघा अशी पातळ दिसते, पण थोडी शिजून घट्ट होणार, वाटण वगैरे चांगलं मिक्स होईल त्यात. एक मोठा चमचा भरून वाटण घेतलेलं आहे मी. तर बघा चांगला असा मस्त ढवळून घेतले सगळीकडून.
आता याची फक्त एक शिट्टी करायची. एक शिट्टी झाली की त्यानंतर अगदी एक मिनिटभर राहू द्यायचं, दुसरी शिट्टी होऊ पण नाही द्यायची आणि एअर पण पकडू नाही द्यायचा. फक्त एक शिट्टी होऊ द्यायची आणि काही सेकंदातच बंद करायचं. म्हणजे थोडंसं आतल्यात वाफेने लगेच शिजून जाते. आता याला त्या साईडला ठेवते, इथे चपात्या करायला घेते पटकन. तर हे बघा झाले, चपात्या पण बनवून झाल्या आणि भाकर पण बनवली यशला. एक भाकर बनवली, भात लावून दिलेला अगोदरच. आणि बघा ही मसाल्यातली उसळ, खूप कमी तेल वापरून, कारण वाटण परतायला पण मी तेल घातलेलं राहतं आहे म्हणून. हे बघा अशी झाली ती उसळ. एक शिट्टी करून घेतली, दुसरी होऊ पण नाही दिली, जरा लगेचच बंद केलं मग, पण पटकन होऊन जाते, लगेच शिजते. जे मोडाची उसळ असते लवकर शिजून जाते, मस्त झाली बघा अशी. तर हे असं झालं आहे आता हे जेवण शॉर्टकटमध्ये. आज एकच भाजी आहे, हे काढून घ्यायचं आहे आता टोपात.